पुण्याई कशी आली हो फळाला, माझ्या जिजाऊची पुण्याई कशी आली हो फळाला, तो बापाचा बाप.
महाराष्ट्राच्या भूमीत जन्माला येऊ शकलो. राजमाता जिजाऊ यांच्या कार्याला शतशः वंदन. त्याचप्रमाणे आपले दुसरे प्रेरणास्थान स्वामी विवेकानंद म्हणजे देशाचा युवा आत्मा, राष्ट्रप्रेमाचा संदेश देणारे स्वामी विवेकानंद यांचे वेदांताचे विचार त्यांची शिकागो येथे झालेल्या सभेमध्ये स्पष्ट केले. स्वामी विवेकानंद यांनी लोकांना उद्देशून उठा, जागे व्हा आणि ध्येय गाठेपर्यंत थांबू नका असा मंत्र दिला. तो आजही मार्गदर्शक आहे. त्याचे युगांतकारी विचार आजच्या तरुणाईसाठी अतिशय उत्स्फूर्त आहे. माता जिजाऊ आणि स्वामी विवेकानंद या दोन्ही प्रेरणादायी विचारांना सन्माननीय सौ सावंत मॅडम यांना विनंती करते की त्यांनी आजच्या प्रतिमांचे पूजन करावे.
वाघ शिवबा जन्मला, तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला.